महाराष्ट्रातले दोन अस्सल टॉपची कुस्ती एक नंबरची लागते. kiran bhagat महाराष्ट्र विरुद्ध हप्पे सिंग पंजाब अशी एक नंबरची तुफानी कुस्ती. आणि या कुस्तीला सरपंच म्हणून बाबासाहेब माने पाटील, माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक तालुका अध्यक्ष आणि माजी सरपंच तानाजी नन्नवरे सर असे दोन पंच राहतील.
हो, पाहुण्यांना जाग्यावरती जाऊ द्या.
तानाजी नन्नवरे सर आणि बाबासाहेब माने पाटील असे दोन पंच या कुस्तीसाठी असतील.
या कुस्ती कमिटीचे अध्यक्ष मान्य संतोष शेठ रणवरे साहेब यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचा बक्षीस दिला आणि एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ.
हो, थांबा थांबा, इथली सगळे बसू द्या बाबा, इथली बसा सगळे बसा, अभिजित बसा, डॉक्टर साहेब बसा, थांबा एक मिनिट, युट्यूब मध्ये तसंच जातोय हो.
असू द्या, असू द्या.
बसा इथली सगळे फेटा बांधलेले बसा खाली बसा, इथली साहेब बसा बसा. अहो किरण माने पाटील साहेब सारखं व्यक्तिमत्व बसलेले, आता बसा सगळ्यांनी खाली बसा, मातीत बसाय कसलेली खाली बसा खाली, थांबा, जोडू नका कुस्ती, थांबा, इथली बसू द्या, आकड्यावर शिस्त लागू द्या. बसा साहेब बसा. अहो यात्रा कमिटीचे अध्यक्ष साहेब बसा खाली, डॉक्टर साहेब बसा बसा, गुरुजी शंकर गुरुजी बसा, शत्रुघ्न बाबा बसा बसा, सगळ्यांनी खाली बसा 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 खाली, बाबा तुम्ही बसा खाली, आता सगळ्यांनी बसा बसा.
हो, शिस्त,
तानाजी सर दोन्ही पोरं हातात धरा, दोन्ही पोरं हातात धरा.
शांतता.
दोन्ही पलवानांची ओळख करून देतो. दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी kiran bhagat, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातला मोहीचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुण्याला सराव करतो. अर्जुन अवॉर्ड काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि हप्पे सिंग पंजाब केसरी काळ्या रांगेचा पंजाबला सराव करणारा पंजाब भागातला नामांकित पलवान आज आमने सामने अशी दोन जबरदस्त पलवान, भारतातले दोन अस्सल तारे आज आमने सामने आहे.
धन्यवाद. अशी कुस्ती लागली आणि या कुस्तीला प्रारंभ. हॅपी पंजाबी पैलवान काळी रंग परिधान केलेला डाव्या पवित्रा लढतोय आणि ज्यानं आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता आशेचा kiran या मोहीगावचा. आणि खऱ्या अर्थानं पैलवान बघावा तर kiran भगतला असं एक या देशामधला असा पैलवान लढा आलेला आहे मांडकीमध्ये आणि अशक्य ती शक्य करून दाखवण्याची किमया तानाजी रणवरे सर, त्यांचे सर्व सहकारी आणि मांडकीकर बंधू खंडोबा यात्रा कमिटी बोलतोय. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटची कुस्ती साठी केला तास आणि एकेरी पट्टाचा
किरण पकड मजबूत केलेला आहे. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
छातीचा मोठा पाठीवरती टाकला
आणि एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. नाम साधन पैसे पे
जयती बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की. जे डाल डाल पर सोने पे चिड़िया करते बसेरा, ही देश है भारत मेरा. भारत माता की,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भवानी, जय शिवाजी.
गोपुराचा
लंगी बसवल्याने डेजर बोलला कुस्ती.
कुंडी कुंडी लावण्याचा प्रयत्न होता kiranचा, त्याचा हुकमी डाव म्हणजे कुंडी. हा डाव लावत होता रोहित पाटील हिंद केसरी, ज्यांना हिंदुस्थानवरती आपली पकड निर्माण केलेला इंदूरचा बलवान, भारतामधल्या अनेक पदावरती विजय मिळवणारा रोहित पटेल, त्याचा डाव कुंडी आणि तोच डाव अनेक पलवानांना लावणारा हा kiran Bhagat आहे. जबरदस्त, पण हप्ता जिल्हा तो सातारा जिल्हा, त्या मातीतला सह्याद्रीचा पहाडी पलवान म्हणजे kiran Bhagat आहे.
आणि या कुस्तीला पंच म्हणून माळशिरस तालुका राष्ट्रवादी युवकांचे अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांची नियुक्ती झालेली आहे.
एक
एकलंगी बसवलेला आहे.
एक लंगे लावलेला आहे
नागपट्टी लावतोय kiran Bhagat, तेवढा सावध आहे. हॅप्पी पंजाबी पैलवान, पंजाब केसरीचा मानकरी आहे.
आणि आज मांडकीकर म्हणा लागल्या, हो मांडकीकर म्हणतात पैसे फिटलं, अशी दोन पोरे लढायला लागले, पैसे फिटलं म्हणत्या.
आणि पलीकड डोप टोपी डोक्याला घालून प्राध्यापक तानाजी रणवरे सर डिप्युटी सरपंच आहे.
दहा गावात तर पोरगा आहे का हो? दहा दहा खेड्यात तर पोरगा आहे का? मैदान खच्च भरलेला. लाखो प्रेक्षक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आनंद घ्यायला लागल्या. बारामती झटका युट्यूब चॅनल, श्रीनिवास कदम पाटील हा सोहळा आणि आणि वरती त्याच पहलवान संपलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी kiran Bhagat विजय झाला. टाळ्या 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 टाळ्या. ऐतिहासिक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र टॉपचं मैदान.